नमस्कार मित्रांनो, आजच्या या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत इयत्ता दहावी मराठी प्रथम भाषा विषयाच्या पेपर फुटीबाबत प्रसिद्ध झालेल्या बातम्याच्या संदर्भात महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक मंडळ पुणे यांनी प्रसिद्ध केलेले एक प्रकटन. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांचेतर्फे घेण्यात येणारी इयत्ता दहावीची परीक्षा दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सुरू झाली आहे. सदरच्या दिवशी सकाळ सत्रात प्रथम भाषेचे पेपर होते. सदर पेपरचे वेळी जालना जिल्ह्यातील जालना जिल्हा परिषद हायस्कूल बदनापूर, तालुका बदनापूर, जिल्हा जालना येथील परीक्षा केंद्र क्रमांक तीन शून्य पाच शून्य या केंद्रावर मराठी प्रथम भाषेचा पेपर फुटला असल्याबाबत व यवतमाळ जिल्ह्यातील महागाव व कोठारी या परीक्षा केंद्रावर मराठी प्रथम भाषा विषयाची प्रश्नपत्रिका मोबाईलद्वारे व्हायरल झाल्याबाबत तसेच जिल्हा परिषद प्रशाला तळणी, तालुका मंठा, जिल्हा जालना, केंद्र क्रमांक तीन चार तीन सहा या परीक्षा केंद्रासंदर्भात काही वृत्तवाहिन्यावर बातम्या प्रसारित झालेल्या आहेत. त्या अनुषंगाने सदर बातम्यासंदर्भातील वस्तुस्थिती खालीलप्रमाणे आहे. एक, जालना जिल्ह्यातील जिल्हा परिषद हायस्कूल बदनापूर, तालुका बदनापूर, जिल्हा जालना येथील परीक्षा केंद्र क्रमांक तीन शून्य पाच शून्य या केंद्रावर पेपर फुटीच्या बातमीसंदर्भात सदर केंद्रावर भेट दिली असता जी दोन पाने काही वृत्तवाहिन्यावर प्रसिद्ध झालेली आहेत, त्या अनुषंगाने मराठी प्रथम भाषा विषयाच्या मूळ प्रश्नपत्रिकेची छाननी केली असता सदर दोन पाने ही मूळ प्रश्नपत्रिकेची नसून अन्य खाजगी प्रकाशकाने प्रकाशित केलेली दिसून आली. तसेच काही हस्तलिखित मजकुराची पानेही आढळून आली. त्यामध्ये प्रश्नपत्रिकेतील काही प्रश्न व त्या प्रश्नाची उत्तरे हस्तलिखितामध्ये आढळून आलेली आहेत. म्हणजे ही प्रश्नपत्रिका फुटलेली नसून गैरमार्ग करण्याच्या दृष्टीने प्रश्नपत्रिकेतील काही प्रश्न व उत्तरे व्हायरल केल्याचे दिसून येते. संबंधित घटनेची गांभीर्याने नोंद घेऊन जिल्हा प्रशासनाने याबाबत सविस्तर चौकशी करून त्याचा अहवाल देण्याबाबत व दोषी असलेल्या व्यक्तीवर कारवाई करण्याबाबतच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील महागाव कोठारी या परीक्षा केंद्रावर मराठी प्रथम भाषा विषयाची प्रश्नपत्रिका मोबाईलद्वारे व्हायरल झाली अशा पद्धतीच्या बातम्या काही वृत्तवाहिन्यावर प्रसारित झाल्या आहेत. याबाबत संबंधिताकडून सदर घटनेचा सविस्तर अहवाल घेण्यात आला असून संबंधित केंद्रावर प्रश्नपत्रिका फुटलेली नसून गैरमार्ग करण्याच्या दृष्टीने प्रश्नपत्रिका व्हायरल केल्याचे दिसून येते. सदर प्रकरणात दोषी व्यक्तीवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. जालना जिल्ह्यातील जिल्हा परिषद प्रशाला तळणी, तालुका मंठा, जिल्हा जालना, केंद्र क्रमांक तीन चार तीन सहा या परीक्षा केंद्रावर परीक्षा सुरू होण्यापूर्वी विद्यार्थ्यांना सोडविण्यासाठी पालकांनी परीक्षा केंद्रावर गर्दी केली होती. पोलिसांच्या मदतीने पालकांच्या पालकांना परीक्षा सुरू होण्यापूर्वी बाहेर काढण्यात आले. सदर परीक्षेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाही, अशा प्रकारचे प्रकटन सचिव राज्यमंडळ पुणे यांनी एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला प्रसिद्ध केलेले आहे. मित्रांनो, अशाच प्रकारच्या दर्जेदार अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर DNYANYATRI TANTRASNEHI डॉट कॉम आणि ई शाळा डॉट इन या वेबसाईटला भेट द्या. धन्यवाद मित्रांनो.